3 कोटी समाज बसायचा आहे.
तुमची लोकसंख्या तरी 3 कोटी आहे का?
मुंबईतले सगळेच ग्राउंड लागणार आहेत आम्हाला. समाज बसायचा आहे, हे चॅलेंज आहे.
तुमची लोकसंख्या तरी 3 कोटी आहे का? तुमची लोकसंख्या तरी 3 कोटी आहे का?
ते आम्हाला व्यवस्था करून द्यावी. नाही दिली तर आम्हाला तर बसावंच लागणार आहे. आम्ही बसणार आहे.
12 कोटीमध्ये हे लोक किती आहे? 12, 13, 14, 15% मॅक्झिमम.
मुंबईतले सगळेच ग्राउंड लागणार आहेत आम्हाला, जवळपास सगळेच. कारण आता एवढा 2-3 कोटी समाज बसायचा आहे, हे चॅलेंज आहे. सरकारची जबाबदारी आहे, आम्हाला व्यवस्था करून द्यावी. नाही दिली तर आम्हाला तर बसावंच लागणार आहे. आम्ही बसणार आहे.
3 कोटी मराठी आहेत तरी का? मी उलटा प्रश्न विचारतो, तुमची लोकसंख्या तरी 3 कोटी आहे का? एकूण लोकसंख्या किती आहे महाराष्ट्राची? 12 कोटी का? 12 कोटीमध्ये हे लोक किती आहे? 12, 13, 14, 15% मॅक्झिमम. काय मग 12 कोटीच्या 15% काढा तुम्ही, किती होते? आणि त्याच्यातले का 100% जाणार आहे का घराला कुलप लावून? बोलताना कुठेतरी आधार पाहिजे असतो.
3 कोटी मराठा कुठे आहेत असं देखील काही जण बोलू लागलेले आहेत. महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या 12 कोटी आहे. 3 कोटी मराठा मुंबईला जाणार असं बोलताना आधार पाहिजे. ओबीसी राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी हे विधान केलेलं आहे. वडीगोद्री येथील ओबीसी बचाव मोहिमेअंतर्गत साखळी उपोषण सोडवण्यासाठी ते उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ तसेच पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे हे देखील उपस्थित होते. तायवाडे म्हणालेत की 56 लाख नोंदी सापडल्यात आणि असं सांगून जरांगे पाटील दिशाभूल करतायत. यांना 5% सुद्धा नोंदी सापडलेल्या नाही आहेत. सरकारने या सापडलेल्या नोंदी जाहीर कराव्यात. यावेळेस मंत्री छगन भुजबळ यांनी फोनवरून संवाद साधलेला आहे, संपर्क साधलेला आहे आणि ते साधत असताना ते म्हणाले की खूप दिवसांपासून आपलं साखळी उपोषण चालू आहे, ते मागं घ्यावं. येत्या 20 जानेवारीला आपण पायी चालत निघणार आहोत. मुंबईतील पायी मोर्चात 3 कोटी मराठा समाज बांधव सहभागी होईल असा दावा करण्यात आलेला आहे. तर मराठा समाज नेते आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी हा दावा केलेला आहे. यावर बोलताना ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी जरांगे यांच्यावरती ही सडकून टीका केलेली आहे. ते म्हणालेले आहेत की संपूर्ण लोकसंख्येपैकी 3 कोटी कसे येणार? मुंबईत घेऊन जाण्यासाठी राज्यात मराठ्यांची संख्या 3 कोटी आहे आणि ही आहे तरी का, असा सवाल बबनराव तायवाडे यांनी जरांगेंना केलेला आहे. आज तायवाडे यांच्या उपस्थितीत जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्री येथील ओबीसी समाजातर्फे सुरू असलेल्या साखळी उपोषणाच्या 27व्या दिवशी हे उपोषण मागे घेण्यात आलेलं आहे. यावेळी ते बोलत होते. दरम्यान धरसोड मागण्यांच्या प्रवृत्तीमुळे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची धार आता कमी झालेली आहे असा टोला देखील तायवाडे यांनी यावेळेस लगावलेला आहे. मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे, मात्र मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायला ही घरची शेती आहे का, असं देखील ते यावेळेस म्हणालेले आहेत. मुंबईतील पायी मोर्चामध्ये 3 कोटी समाज सहभागी होईल असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलेला होता. यावर देखील बबनराव तायवाडे यांनी जरांगे पाटील यांच्यावरती टीकास्त्र सोडलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की मुंबईत घेऊन जाण्यासाठी राज्यात मराठ्यांची संख्या 3 कोटी तरी आहे का, असा सवाल बबनराव तायवाडे यांनी जरांगे यांना केलेला आहे. मुंबईतील पायी मोर्चामध्ये 3 कोटी मराठा समाज सहभागी होईल असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलेला होता. यावर बबनराव तायवाडे यांनी जरांगे पाटील यांच्यावरती टीका केलेली आहे. मुंबईत घेऊन जाण्यासाठी राज्यात मराठ्यांची संख्या 3 कोटी तरी आहे का, असा सवाल तायवाडेंनी यावेळेस उपस्थित केलेला आहे आणि जरांगेंना तसा सवाल त्यांनी केलेला आहे. तायवाडे यांच्या उपस्थितीत वडीगोद्री येथील ओबीसी समाजाचं साखळी उपोषण 27व्या दिवशी मागे घेण्यात आलं. त्यानंतर ते बोलत होते. जरांगे पाटलांच्या आंदोलनाची धार आता कमी झालेली आहे असं देखील बबनराव तायवाडे यांनी यावेळेस म्हणालेले आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायला ही काय घरची शेती आहे का, असा उपहासात्मक टोला बबनराव तायवाडे यांनी यावेळेस लगावलेला आहे.